अखिल भारतीय अनुसूचित जाती जमाती आणि बौद्ध आयुर्विमा कर्मचारी कल्याणकारी संघटनेचे सुवर्ण महोत्सवी वर्षानिमित्त वृक्षारोपण करण्यात आले. शहरातील सुनंदा संकुलमध्ये आयुर्विमा कर्मचारी संघटना यांच्याकडून हा सामाजिक उपक्रम राबवण्यात आला. यावेळी सुनंदा संकुलमधील वृक्षारोपण कार्यक्रम संघटनेचे पश्चिम क्षेत्रीय प्रसारण आणि नियोजन समितीचे सचिव राज बालातकर तसेच सुनंदा संकुलचे अध्यक्ष हंसराज साळवी यांचे हस्ते वृक्षारोपण करण्यात आले. या वृक्षारोपण कार्यक्रमात सामाजिक क्षेत्रामधील अनेक कार्यकर्ते उपस्थित होते. त्यांनी देखील झाडे लावून सामाजिक उपक्रमात सहभाग घेतला. त्यावेळी दिनकर बच्चाव, माणिक आहेर, कार्याध्यक्ष राजपाल सोनवणे, कोषाध्यक्ष किरण बागुल, सहकोषाध्यक्ष नंदू गवई, सक्रिय सभासद रामचंद्र पिरकड तसेच सामाजिक कार्यकर्ते आयुब आढाळ, हमीद शाह, राजेंद्र गायकवाड, अनंत कदम, राजू खोले, विजय परदेशी, रूपलता पगारे, ज्योती गायकवाड, अनिल सदावर्ते आदी सहभागी झाले होते. या कार्यक्रमाचे नियोजन तसेच कार्यक्रमाचे सूत्रसंचालन संघटनेचे सचिव रायगड भूषण राजेश गायकवाड यांनी केले होते. कर्जत लाईव्हसाठी संतोष पेरणे, कर्जत.